मित्रांनो, एक आज रिटघरच्या मैदानामध्ये प्रेक्षणीय बिनजोड झाली. नक्कीच आपला आंबेगावचा मलंगगड एक्सप्रेस सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला संतोष शेठ तोडकर, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर 11-11. एक मागच्या मैदानामध्ये पण आपल्याला हीच गाडी पळताना बघायला भेटली आणि या मैदानावर हीच गाडी पळाली आणि पुन्हा एकदा चांगल्या गुलालाचे मानकरी ठरलेत. शेठशी बोलूया. शेठ, नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आज एक सुंदर सुंदरची एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि नक्कीच आपल्या सुंदरने गुलाल घेतला, काय सांगाल?
सर्वप्रथम शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली. हा, त्यांचं घरच्या गाडीवरती नाव होता. इथं गाड्या कमी असल्या कारणाने तेच आम्हाला विचारायला आले की आपण मैत्रीपूर्ण गाडी खेळायची का? तर त्याच्यानंतर आम्ही पण त्यांना होकार दिला आणि गाडी शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
दादा, काय सांगाल, सुंदर सुंदर एक चांगली गाडी पळाली. आता तो सुंदर म्हणजे संतोष शेठचा सुंदर बोलायला हवा तर घाटावरती पण एक नंबर पळाला आणि मुंबई विंजोडमध्ये ना अगोदर आलेला, अगोदर पण चांगला पळाला, काय सांगाल?
नक्कीच त्या सुंदरबद्दल बोलावं तेवढा कमीच आहे. आदत काळात जेवढा त्यांनी नाव कमवला, खूप कमी वयात त्यांनी नाव कमवलेलं आहे.
आणि तसंच आपला सुंदर देखील गेले 2 ते 3 वर्ष झाले एकदम चांगले एक नंबरच्या गाड्या गेलतो आणि फक्त मधल्या कालामध्ये आपल्याला कुठेतरी सुंदर शांत बघायला भेटलेला, पण पुन्हा त्याच नव्या उमेदीने, आशेने आपला सुंदर कमबॅक केला, काय सांगाल?
नक्कीच पायऱ्यामुळे अडचणी येत होत्या, लोक पायऱ्याला नाकारत होते. बैल एवढा चांगल्या गतीचा असून सुद्धा बैलाला नाकारत होते लोक, पण त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती दाखवून दिला की मी जसं मागच्या वर्षी एक नंबरला होतो तसाच यावर्षी एक नंबरला राहू शकतो.
दादा, आपला सुंदर एवढा चांगला पलतंय तरी पण पैऱ्याला का प्रॉब्लेम येतात तुम्हाला?
पायऱ्याला म्हणजे मध्ये रॅलिंग नसायच्या तर कधी कधी पायऱ्याचं म्हणजे बैल कमजोर असायचा तर मग तेव्हा बैलाची उडी पण त्याला झेपत नव्हती समोरच्या बैलाला, त्याच्यामुळे पण कधी बाहेर यायचा.
ओके. दादा, आता बघत होतो आपण मध्ये सुंदरचं पण थोडंसं काय प्रॉब्लेम चालू होता, आता कशा प्रकारे एकदम सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले का आणि सुंदरचं कसं काय नियोजन?
नाही, आता नियोजन म्हणजे एकदम परफेक्ट नियोजन आहे. सर्व पोरांचं मिळून नियोजन चालू आहे.
आणि दादा, आज एक चांगला स्पीड लागला, या गाडीबद्दल काय सांगाल?
गाडी सुट्टी झाली नव्हती, सुट्टी त्यांना भेटलेली. गाडी 2 शेकडा गाडी मागे पळत होती आणि पल्ला शॉर्ट असून सुद्धा गाडी आमची विजय झाली, याचाच आम्हाला आनंद आहे.
दादा, काय सांगाल, कारण का सुंदर आपण बरेच वेळा बघतो ना, गाडी आपल्याला समोरची गाडी टाकून जातं, पण नेहमीच पुढच्या रानाला आपला सुंदर चांगला पलता आणि गाडी पण आपली आपली करून घेतं, गुलालात राहतं.
सुंदर हा पुढच्या रानाचा बादशाह आहे आणि तो सुंदर सुद्धा पुढच्या रानाला चांगला बोलतो.
आज एवढी सगळी मित्रमंडळी आहेत आणि सगळी सवंगड आहेत, यांच्याबद्दल काय सांगाल? कारण का यांच्याशिवाय सुंदर किंवा आपली शर्यत क्षेत्र कुठं ना कुठेतरी कमी आहे, झिरो आहे, काय सांगाल?
मित्र म्हणजे आमच्या पहिली गोष्ट सुंदर बैल हा आमच्या आंबेगावाचं पूर्ण शान, आणबान शान आहे. पूर्ण ठाणे जिल्ह्यात आमच्या नाव आहे सुंदरचा.
नक्कीच दादा, बघा आज संपूर्ण मलंगगड परिसराचा नाव आपल्या सुंदरच्या पाठीवरती बघायला भेटतं, म्हणजे मलंगगड एक्सप्रेस सुंदर, त्याला सुंदर या नावाने ओळखलं जातं, काय सांगाल?
नक्कीच म्हणजे जेव्हा मलंगगडची पब्लिक जेव्हा बोलते की आपला सुंदर आला तेव्हा आम्हाला पण अभिमान वाटतं की कोणतरी आपल्या बैलाचे म्हणजे चाहते आहेत.
दादा, जेव्हा जेव्हा म्हणजे आपला सुंदर जिंकतं ना, तेव्हा नक्कीच आपल्याला गाडीवरती जल्लोष करताना केतन म्हात्रे बघायला भेटतं. म्हणजे त्याचा आवडता नंदी म्हणजे केतन म्हात्रे असा आपण बोलू शकतो. काय सांगाल?
आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो जेव्हा तो आमच्या गाडीवरती येऊन बसतो, कारण की पूर्ण महाराष्ट्रभर केतन म्हात्रेचे फॅन आहेत. तसाच तो आमच्या बैलाचा म्हणजे चाहता आहे, तर आम्हाला खूप म्हणजे आमची मान अशी गर्वान फुलते.
काय सांगाल केतन म्हात्रे विषयी? कारण का त्या दिवशी पण बघितलं किती साऱ्या गाड्या झाल्या, पण शेवटपर्यंत तो थांबला आपल्या या गाडीसाठी आणि गाडीवरती एक गुलाल उधळून एक आनंदाने जल्लोष केला, फोटो वगैरे काढले. तो हा एक आनंदच वेगळा आहे, कारण का आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये त्याला सगळीजण विचारतात आणि त्याच्यासोबत फोटो काढायला कुठं ना कुठेतरी लोक जातात, पण तो आपल्या बैलावरती येऊन फोटो काढतो, आपल्या बैलासोबत फोटो काढतो, एक वेगळाच आनंद आहे. काय सांगाल?
यो आमच्या सर्व पोरांचं भाग्यच असेल की तो आमच्या गाडीवरती येऊन बसतो आणि बैलाचा म्हणजे चाहता आहे.
काय सांगाल केतन बद्दल? कारण का संपूर्ण महाराष्ट्र आज त्याचा फॅन आहे आणि नक्कीच आपल्यासोबत आज केतन जोडून असतो.
त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे तो त्याच्या कारकिर्दीतच दाखवून देतो की मी काय आहे म्हणून. आतापर्यंत त्यांनी 39 बाय जिंकलेत आणि 6 फोर व्हीलर, म्हणजे भारतातून पूर्ण सर्वात श्रीमंत खेळाडू म्हणून त्याची गणना आहे.
दादा बघा, आता एक मोठी टुर्नामेंट आहे, त्याच्यामध्ये पण देखील 26 लाख रुपयाला म्हणजे सर एक उच्च बोली लागून तो त्या मैदानामध्ये एक चांगला खेळ खेळणार आहे. काय सांगाल त्याला, कशा प्रकारे बेस्ट ऑफ लक करता किंवा काय अशा अपेक्षा ठेवता त्यांच्याकडून?
ISPL साठी आमच्या आंबे सुंदर ग्रुप आंबे तर्फे त्याला शुभेच्छा.
नक्कीच दादा. तर चला दादांची 2 मिनिटं बोलतो. नाही का? नक्कीच शुभेच्छा देऊया. आंबेगावचा सुंदर म्हणजे मलंगगड एक्सप्रेस सुंदर असंच नाव करू दे आणि येणाऱ्या कालामध्ये ना नेहमीच टॉपला पलताना बघायला भेटेल. काय दादा, काय आता अशा अपेक्षा तर बैलांनी सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत, पण काय सांगता, कारण का आज तुम्हाला पण पैरे भेटत नाही. पैरेकरांना बोला किंवा इतर जे कोण पैरे नाही देत त्यांना काय सांगाल तुम्ही?
पैरे नाही देत त्यांना, ज्यांनी ज्यांनी आम्हाला नाकारलं त्यांच्याशी आम्ही मैत्रीपूर्ण 100% शर्यत केलो.
वा, म्हणजे बघा मित्रांनो, बैल नाही भेटत तर शर्यती तरी केलो, म्हणजे हे कुठे ना कुठे ते खेळाडू हा, खेळाडू वृत्ती देखील आहे, पण एक मैत्रीपूर्ण लढती नेहमीच बघायला भेटतात.
मैत्रीपूर्ण.
मलंगगड एक्सप्रेस सुंदर म्हणजे एकदम टॉपचा नंदी आणि जे सवंगडी साथी असतील ना ते एकदम प्रेमळ स्वभावाचे आणि नेहमीच आपल्याला तर मैत्रीपूर्ण शर्ती करताना बघतात. शुभेच्छा दादा तुम्हाला, असाच आपला सुंदर गुलाल घेत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.